डॉक्टर घनश्याम कोचुरे यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त 500 विद्यार्थ्यांचा सत्कार, समाजरत्न पुरस्कार व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. जळगाव, आज दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील अल्पबचत भवन येथे स्वर्गीय डॉक्टर घनश्याम कोचुरे यांच्या पुण्यस्मृती दिनानिमित्त एक प्रेरणादायी व भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन हजरत बिलाल बहुउद्देशीय संस्था आणि लोकशक्ती प्रतिष्ठान जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या विशेष कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर पराग घनश्याम कोचुरे यांनी भूषवले. कार्यक्रमामध्ये प्रमुखतः पुढील उपक्रम पार पडले. इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेत यशस्वी ठरलेल्या 500 विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार. प्रभावी वक्तृत्व स्पर्धा, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी समाज व शिक्षण विषयक मुद्द्यांवर प्रभावशाली भाषण केले. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्र प्रदान. आदर्श शाळा पुरस्कार लुकण कन्या शाळेला सन्मानित करण्यात आले. आदर्श शिक्षक सन्मान आणि प्रेरणादायी भाषण सत्र. समाजरत्न पुरस्कार पुढील मान्यवर समाजसेवकांना प्रदान करण्यात आला. अजमल शहा, अब्दुल्ला शाह, ॲडव्होकेट सलीम इसाहक शेख, मोहसिन खाटीक, अशफाक बागवान, इरफान बागवान, PM Patil, Sabir Shah, Shrimati Varsha Ahirrao, Jamiluddin Shaikh, Amjad Pathan. उपस्थित प्रमुख मान्यवर बाबूसाहेब दिलीप पाटील, कुस्ती समिती अध्यक्ष. उपस्थित प्रमुख मान्यवर बापूसाहेब दिलीप पाटील, कुस्ती समिती अध्यक्ष. खलील शेख, शिक्षण विस्तार अधिकारी. सीता वानखेडेकर, रफिक शेख, धारा ठाकर, लोकशक्ती प्रतिष्ठान अध्यक्षा. वकील अब्दुल्ला, जागृती सुर्वे, मयूर सोनार, प्रेरणा गुजर, पंकज सुर्वे. डॉक्टर पराग कोचुरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, मेहनत, शिस्त आणि समाजसेवेची भावना याच गोष्टी विद्यार्थ्याला श्रेष्ठ नागरिक बनवतात. माझे वडील स्वर्गीय डॉक्टर घनश्याम कोचुरे यांनी हेच तत्वज्ञान आयुष्यात पाळले. कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन अजमल शहा साहेब यांनी केले, तर आभार प्रदर्शन अखिल पहलवान यांनी केले. हा कार्यक्रम ॲडव्होकेट सलीम वकील या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत यशस्वीपणे पार पडला. पालक, शिक्षक, समाजसेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्या मोठ्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी आणि स्मरणीय ठरला.
तर 31 जुलै रोजी डॉक्टर घनश्याम कोचुरे यांचा स्मृतिदिन असून जळगाव शहर व जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम घेण्यात आले होते. त्यात हजरत बिलाल संस्थेने पुढाकार घेऊन जळगावमध्ये वक्तृत्व स्पर्धा, आदर्श शिक्षक, जीवन गौरव, समाजरत्न असे बरेचसे पुरस्कार ठेवलेले होते. त्याच पुरस्कारांचं आज वितरण असून ते डॉक्टर घनश्याम कोचुरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज वितरित करण्यात आलेले आहेत. अनेक जळगाव शहर व जिल्हे यातल्या लोकांनी त्याच्यात भाग घेतलेला असून हा पुरस्कार अत्यंत व्यवस्थित पद्धतीने पार पडला, याचा मी सर्वांना धन्यवाद मानतो. जय श्री.
किती विद्यार्थ्यांना देण्यात आलेलं आहे प्रमाणपत्र?
सहभाग 500हून अधिक विद्यार्थ्यांनी घेतलेला होता आणि प्रमाणपत्र, गुणवत्ता आणि वक्तृत्व स्पर्धा असे मिळून जवळजवळ 250 विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत.
किती वर्षापासून करताय सर आपण?
आपण हे गेल्या 8 वर्षापासून करत आहोत.
मैं एडवोकेट सलीम इसाक शेख आज यहाँ पर हजरत बिलाल बहुउद्देशीय सोसाइटी तो लोकशाही प्रतिष्ठान इनके तरफ से जो बच्चे 10वीं और 12वीं में जिन्होंने अबो 80% मार्क्स लिए उन बच्चों को इनामात दिए गए। यहाँ पर हमारे और कुछ समाज सेवक जिन्होंने समाज के लिए अच्छा काम किया, उसमें जैसे डॉक्टर है, वकील है, शिक्षक है, पॉलिटिक्स फील्ड्स में काम करने वाले हैं, जिन्होंने समाज के लिए अच्छा काम किया, उनके लिए भी यहाँ पे उनका शील्ड देके इस्तेकबाल किया गया। यहाँ पर हजरत बिलाल बहुउद्देशीय संस्था और लोक शक्ति प्रतिष्ठान ये गए 8 साल से एक साथ में काम कर रही है और दोनों समाज, हिंदू मुस्लिम समाज के दोनों बच्चों को मिलाकर उनके हौसला अफजाई के लिए यहाँ पे वक्तृत्व स्पर्धा जो एग्जाम में पहले आए उनके लिए, भाषण के लिए और लेखन के जरिए उनका यहाँ पर प्रोग्राम लिया जाता है। और यहाँ पर आज के प्रोग्राम में तकरीबन 500 बच्चों ने हिस्सा लिया था, जिनके लिए शील्ड दिया गया, बच्चों के लिए प्रमाण पत्र दिया गया। और इसके आगे भी ऐसे प्रोग्राम हजरत बिलाल बहुउद्देशीय संस्था और लोकशाही प्रतिष्ठान के जरिए लिए जाएंगे।
सोसाइटी जलगांव का अध्यक्ष हूँ और तकरीबन हमने 1000 से ज़्यादा प्रोग्राम किए जलगांव में और अल्लाह का बड़ा एहसान है कि हमारे कचोरे साहब जो है उनकी याद में जो प्रोग्राम किया गया है, ये हमारे बहुत अच्छे दोस्त थे, बहुत अच्छे इंसान थे और बहुत ही मुखलिस इंसान थे, इसलिए उनकी याद में हमने ये प्रोग्राम लिया जिसमें बच्चों को गुण गौरव किया गया और जो सामाजिक काम करते हैं उनके लिए समाज रत्न पुरस्कार, समाज गौरव पुरस्कार और आदर्श शिक्षक पुरस्कार भी दिया गया। और जो बच्चे 90% से ज़्यादा आए हुए थे एक ही स्कूल के, वो स्कूल को आदर्श शाला करके अवार्ड दिया गया।
आने वाली जनरेशन को क्या संदेश देना चाहेंगे आप?
आगे आगे जनरेशन के लिए हमने ये तय किए है कि गरीब के बच्चे जो है फीस नहीं भरते, 15-15 20-20 हज़ार रुपये लाखों लोग स्कूलों में ले रहे, ये अच्छी बात नहीं है। हम ऐसी स्कूल खोलना चाहते हैं जो बच्चा रोज़ 100 रुपया रोज़ लेके जाए घर पे और अपने माँ बाप को भी एक सहारा बने और जब वो स्कूल से निकले तो वो नर हुनर यानी नर को हर हुनर आना चाहिए। वो बच्चा मैकेनिकल भी रहेगा, वो बच्चा वायरिंग भी रहेगा और वो बच्चा हर काम कर सकता, क्योंकि वो बोझ नहीं बन सकेगा।
डॉक्टर बाबा आढळचे आठवतात, आभाळाची आम्ही लेकरं काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरं काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, आम्हा धर्म वेगळा नाही. नमस्कार.
मित्रो, आज आपल्या जळगाव शहरामध्ये या कलेक्टर ऑफिस, हे कुठलं कार्यालय आहे, अल्पबचत कार्यालयामध्ये आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आणि त्यांच्या ज्या विद्यार्थ्यांसाठी आमचे लोकशक्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना एक गुणगौरव केला गेला.
त्यानिमित्ताने मी या प्रतिष्ठानचं आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की तुम्हाला हार्दिक अभिनंदन करो तुम्ही या मातृभूमीला वंदन. चोर लुच्चे लबाडांना लावा तुम्ही चंदन, तेव्हा खुश होतील माझे रघुनंदन. कारण मित्रों, दिल के बिना शरीर में जान नहीं होती, पीड़ा के बिना माँ को कभी संतान नहीं होती, मेहनत के बिना मुश्किल कभी आसान नहीं होती और शिक्षा के बिना जीवन में कभी बहार नहीं होती. म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून आमच्या या मुलांना, विद्यार्थ्यांना किंवा वक्तृत्व करणाऱ्यांना किंवा समाजकार्य करणाऱ्यांना तुम्ही प्रोत्साहन दिलं, त्यांना प्रेरणा दिली, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं पुनश्च हार्दिक अभिनंदन करतो. क्योंकि हमारा सपना है कि हमारे देश में ऐसा राज आना चाहिए कि ना रहे कोई राजा, ना रहे कोई रंक, ना रहे बीच में कोई दलाल, जिंदगी जियो ऐसी हर पल जैसी उड़ती रहे गुलाल. जो गिरे हमारे चेहरों पर ना रही कोई पहचान, ना जात रहे ना पात रहे, खाली बच जाए इंसान, तब जाकर मेरा देश बनेगा महान. इसलिए मैं पुनश्च तुम्हा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि परमेश्वर तुम्हाला असंच उदंड शक्ती देवो, असंच तुमच्या हातून सत्कर्म घडो. क्योंकि जीवन में ना संघर्ष ना तकलीफें तो क्या मजा है जीने में. तूफान भी थम जाएगा जब सत्कर्म करने का संकल्प हो अपने सीने में. चांगलं काम करायची धारणा तुमच्या अंतकरणात असेल तर आंधी तुफान बी तुम्हाला रोखू शकत नाही. म्हणून आज मी माझ्या भारतीय समाजसेवा संघाच्या वतीनं, विश्व हिंदू महासंघाच्या वतीनं, ओंकारेश्वर गोसेवा श्रमच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि परमेश्वर तुम्हाला उदंड शक्ती देवो असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपलं नाव सर?
माझं नाव ओंकार आबा जाधव.